दिवाळीचा फराळ चालू केला तर त्यामधले करंजी झाली, शंकरपाळी झाली, चिरोटे झाले, चकली आणि बाकरवडी झाली. आता त्यातला आणि एक महत्त्वाचा पदार्थ आहे तो करायचा आहे. तर तिखट जे काय आपण पदार्थ करतो त्यातले चकली आणि बाकरवडी तर झाली, तर हा म्हणजे चिवडा करायचा राहिला आणि तो करून घेते आता. बाजूला कुकर पण दिसत असेल. तर संध्याकाळची वेळ आहे त्यामुळे दिवा वगैरे आधी मी लावून वगैरे सगळं घेतलं आणि त्यानंतर म्हटलं जेवण करत करत चिवडा करूया. टांग्यांचे आवाज बघा अजूनही येत आहेत मुलांचे अजूनही, म्हणजे दिवाळी आता देवदिवाळीपर्यंत आहेच म्हणायची आपण. नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखासमाधानाचा आणि आरोग्यपूर्ण जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. यावर्षी ना मी हर्षदाला बरोबर घेतले चिवडा करताना, म्हटलं बघ, कारण मी दरवर्षी काय करते एकटीच असताना करते, म्हणजे एकतर किचनमध्ये करून घेते किंवा ह्यांच्या परीक्षा चालू असायच्या किंवा काही ना काही मुलं इतर काहीतरी करत असतात आणि सकाळच्या वेळेत किंवा दुपारच्या वेळेत असाच टाकून घेते. यावर्षीच पहिल्यांदा असं की संध्याकाळच्या वेळेला करून घेते चिवडा. तर पोहे वगैरे तिला चाळायला लावले आणि ती इथंच चाळत बसलेली हॉलमध्ये. म्हटलं हॉलमध्येच सगळं पसारा काय तो होऊ देत, कारण चिवड्याचं बरंचसं असतं. कसं होतं फोडणी म्हणजे चिवडा करायला वेळ लागत नाही, पण जी काय तयारी जी चिवड्याची असते त्याला वेळ लागतो. तर ती मग अशी पोहे जोपर्यंत चाळत होती ना तोपर्यंत मी लसूण वगैरे सोलून घेतला, डाळ वगैरे ते जरा नीट करून घेतली. सुक्या खोबऱ्याचे की म्हणजे काप जे असतात आपण सुक्या खोबऱ्याचे जे हे घालतो, तुकडे घालतो आपण ह्याच्यात चिवड्यामध्ये, ते जरा चिरून वगैरे घेतले. तर सुरुवातीला काय केलं, कढईत तेल तापत ठेवलं आणि त्यात शेंगदाणे म्हटलं, आणि शेंगदाणे कसं होतं बारीक ह्याच्यावर तळले ना की मस्त लागतात चिवड्यातले, नाहीतर आपण मोठ्या फ्लेमवर जर हे केले तर वरून असे हे केल्यासारखं होतं, आतून छान असे खमंग लागत नाहीत शेंगदाणे. आणि त्यावेळेतच मी ते काजू, अख्खे काजू होते ना त्याचे तुकडे करून घेत होते, ते पण आता तळून घेते. आणि शेंगदाणे तळून घेतल्याबरोबर त्यावर ना हर्षदाला म्हटलं पिठी साखर जी असते ती टाकून घे, म्हणजे एक एक वस्तू ती पण बघते आणि ते आपल्याला हाताखाली देणं होतं आणि त्यांचं बघणंही होतं. कढीपत्ता वगैरे पण ना आधी घेतलेला आणि धुवून वगैरे तो एका कॉटनच्या कपड्यामध्ये ठेवलेला, म्हटलं धुतलेलं तोपर्यंत सुकून हे होईल. आणि दुपारीच मी तो धुवून ठेवलेला होता, कारण आज चिवडा करायचा असं केल्यामुळे आधीच मी तो धुवून वगैरे ठेवलेला होता. आणि पिठी साखर घातली आणि त्यावर त्याच तेलामध्ये मी काय केलं, काजूगर आणि मनुके जे काय ते तळून घेतले ते टाकले आणि त्यावर मग थोडेसे मसाले आपण धणेपूड टाकतो, जिरेपूड, तर ते तिला एक एक टाकायला सांगत होते. आणि डाळ ही फुटाणा डाळ जी आपण घालतो ते जरा जास्त वाटली प्रमाण, म्हणून म्हटलं थोडंसं कमी करूया त्यातलं. काहीला मुलं ना फक्त शेंगदाणे वगैरे बाकीचा चिवडा खातात, पण डाळ वगैरे जास्त खायला बघत नाहीत. किंवा खोबऱ्याचे काप पण, खोबऱ्याचे काप मीच खाते बहुतेक वेळा, मिस्टर एखादा खाल्ला तर, आणि मुलं तर म्हणतात घालूच नकोच. पण आपण दिवाळीत चिवडा करतो त्यात सगळं अगदी साहित्य असेल ना तर तो चिवडा असतो तो छान वाटतो. चिवड्यात आपण जो काय मसाला वापरतो, जे साहित्य वापरतो त्यात शेंगदाणे त्याला थोडा वेळ जरा जास्त लागतो.
डाळ आणि खोबरं तरी चटकन तळून होतं. आणि खोबऱ्याचे काप होते ते तळून घेतले आणि त्यावर म्हटलं तिला आता नंतर दिसेल की मिरची पूड घातली आहे. आचारी जे असतात ना ते असेच करतात, म्हणजे फोडणीमध्ये थोडासा घालतात पण असा वरून घातलेला असतो. तर तो मिरची पूड घालून घेतली आणि त्यावरच कढीपत्ता बघा तळून टाकलेला आहे. आत्तापर्यंत चकली किंवा चिवडा इतकी वर्ष जर करते ना ते कधी मी बाहेरचा विकतचा मसाला नाही घातलेला. कधी घातलाच तर शेअर करेनच. तर विकत घरीच करते. धनेपूड असते, जिरेपूड, जे काय आपल्याला लागेल आता चिवड्यासाठी जे काय ते सगळं घरी तयार केलेलं आहे. म्हणजे मसाले विकत आणत नाही बाहेरून, घरचे जे काय घरात करते तेच घालते. आणि ताजी ताजी असल्यामुळे ना चव सुंदर होते अगदी. चिवड्याला बारीक सारीक साहित्य भरपूर लागतं आणि मीठ विसरलेले, त्यामुळे प्रणवला म्हटलं आतून जरा मीठ आणून दे. आणि म्हटलं लसूण लसूण पण कसं होतं कच्चं जरा पण ठेवून चालत नाही, अगदी व्यवस्थित फ्राय करावा लागतो, एकदम कुरकुरीत असा तळून घ्यावा लागतो. मध्येच तिला नंतर मीठ टाकायला सांगितलं आणि त्यानंतर मग फोडणी केली. तर तेलात हो राहिलं होतं ना तेल, जे तळून आपण शेंगदाणे वगैरे सगळं जे काय चिवड्यासाठी जे होतं तळून घेतलेलं, तर त्यानंतर जे राहिलेलं तेल होतं त्यात थोडंसं तेल मी ॲड केलं. मग मोहरी, जिरे, तीळ आणि हिंग ते टाकलं आणि ती फोडणी जी होती ती पोह्यांवर ओतून घेतली मस्तपैकी अगदी चरचरीत. त्यामुळे आपण बुक्का जो म्हणजे मिरची पूड जी घालतो ना ती व्यवस्थित असं कच्चं वगैरे असं लागत नाही, छान होतो, कलरही सुंदर येतो आणि टेस्टला पण भारी होतो. आणि थोडाच वेळ अगदी गॅसवर ठेवून घ्यायचं, अगदी कलर सुंदर असा उतरतो त्या सगळ्या मिरची पूडचा असतो ना तो कलर खूप सुंदर आणि मसाले वगैरे एकदम छान अगदी कॉम्बिनेशन मस्त होतं त्याचं, दिसायलाही सुरेख होतो आणि खायलाही अगदी टेस्टी लागतो. आता आज तिखटाचे पदार्थ सगळे म्हणजे करून झालेले आहेत. आता हा आहे ना हा दुसरा दिवस आहे. आता साखर बघून त्यात पाणी होते बघून लक्षात आलं असेल की पाक करायचा चालू आहे. लाडू करायचे राहिलेले आहेत, त्यामुळे आता लाडू करण्यासाठी पाक करून घेते. आणि एका बाजूला हर्षदा म्हटली मी चपाती करून घेईन, एका बाजूला म्हटली ती चपाती करून घेईन, कारण लाडूला हातच लागलेला नाही अजून, लाडू तयारीच काही नाही लाडवाची. लाडवाची डाळ ना दळून आणलेली, पण बेसन काही वेळेला काय करते मी बेसन वगैरे भाजून ठेवते, पण याला भाजलेलं वगैरे पण नव्हतं. आता दोन्ही लाडू आजच करणार आहे. पाक करायला ठेवलं आणि पाक होईपर्यंत बेसन जे लाडूसाठी आहे ते चाळून घेते, कारण एवढी साखर विरघळेपर्यंत सहज बेसन आपण चाळून होतं. गिरणीतून लाडवाच्या पण डाळ दळून आणतो ना, आणि मग एखादी डाळ वगैरे काहीतरी राहू शकते, त्यामुळे चाळलेली बरं पडतं.
चपाती झालेलीच आहे, हर्षदाने चपात्या केल्या आणि मी दोन्ही लाडूची तयारी करते. इकडे बेसन चाळते आणि बुंदीच्या लाडूसाठी पाक तयार करते. तर मग साखर विरघळेपर्यंत होतं, हे चाळून होते.
आणि आता मी बोलत होते ना तर गॅसच्या समोर कप दिसला असेल, तर चहा वगैरे घेतलेला नाही, तर कपामध्ये काय आहे ते दाखवते. तर दूध होतं कपामध्ये, साखर विरघळली आहे आणि बेसन पण माझं चाळून झालं आहे. साखर विरघळल्यावर ना उकळी आली की थोड्या वेळानं दूध टाकायचं, की जी काय मळी असते ना ती मळी मग निघते आणि लाडूचा कलर पण छान येतो. मळी अशी एका बाजूला अशी होते, अशा कड्याच्या बाजूला म्हणजे पातल्याच्या कडेला अशी असते ना ती अशी मग झारे आणि चाळणीत गाळणं जे आपलं असतं त्यामध्ये काढून घेते. साखर मग अशी बघताना वाटली असली पांढरी शुभ्र आहे, पण केवढी मळी निघाली बघा त्याची. सगळी मळी काढून घेतली आणि आता पाक पण होत आलाय. पाक मस्तपैकी झालेला आहे. पाक जसा बुंदीच्या लाडवाला पाहिजे तसा तयार करून घेतलेला आहे. त्यामध्ये वेलची पूड वगैरे किंवा जायफळ पूड पाहिजे जायफळ पूड किंवा ड्रायफ्रुट्स जे आपल्याला हवेत ते घाल घातले तरी चालतात. मी आता इथे काजूकर आणि मगजबी आणि मनुके असे घातलेले घालून घेतले. आणि बुंदी जी आहे नाही तर ही विकतची आणलेली होती, तर ती त्यामध्ये सगळी व्यवस्थित अशी मिक्स करून घेतली आणि ते बाजूला ठेवलं. त्यामध्ये पाक व्यवस्थित मुरेल तोपर्यंत बेसन माझं भाजून आहे. आपण बाजारातून आणलेले काजूगर वगैरे असतात त्यामुळे मी ते काय केले थोडेसे गरम करून घेतले. त्याच पातेल्यामध्ये ना बेसन भाजायला घेतलं, थोडं थोडं तूप घातलं आणि बेसन भाजायचं सगळ्यांनाच माहीत असतं. पहिले मी बेसनचेच लाडू शिकले, कारण बुंदीचे किंवा रव्याचे लाडू अलीकडेच शिकले, पण बेसनचे लाडू सुरुवातीला शिकलेले होते. यामध्ये तुपाचं प्रमाण व्यवस्थित आणि भाजता व्यवस्थित आले की झाले. बेसनच्या लाडवामध्ये काही हे नव्हतं, पाक मात्र करावा लागायचा, त्यामुळे मी नंतर शिकले पाक. या लाडवाला ना मला तूप थोडंसं आणि होतं, पण घरात होतं तेच वापरलं सगळं. आणि या कलरपर्यंत ना असं बेसन भाजून घेतलं. थंड होईपर्यंत म्हणजे बेसन थंड होईपर्यंत बुंदीचे लाडू करायला तयार झालेले. म्हटलं ते लाडू करून घेऊया. लाडू करून घेतले आणि वाळलेले जे कपडे होते ना दिसत असतील पाठीमागे सुकलेले कपडे काढून ठेवले तिथे. तर ते लाडू करून ताटात भरून ठेवलेत, दाखवते ते पण नंतर. आणि लगेच बेसनचे करायला घेतले, कारण बेसन बऱ्यापैकी कोमट होतं आणि तूप थोडंसं मग काय झालं जास्त आणि असतं ना तर मग ते कधी केलं तरी चालतात. थोडंसं कमी असल्यामुळे कोमट असताना ना जर आपण साखर वगैरे घातली की व्यवस्थित म्हणजे त्या ह्याने करता येतात, कारण आपल्या हाताची उष्णता वगैरे असते ना त्यामुळे व्यवस्थित मग ते बांधता येतात लाडू. तर बेसन पीठ कोमट झाल्यावर त्यावर प्रमाणानुसार म्हणजे जशी गोडीला हवी तसं पिठी साखर घालून घेतली, वेलची पूड वगैरे घातली. तर लाडू वळून घेते. थोडं थोडं बेसन घेतलं आहे परातीत. काय होतं कपड्यांचं, पाऊस नंतर दुपारनंतर येतो, त्यामुळे काय होतं पाऊस आला की झड जी येते ना पावसाची त्याने कपडे येऊन जातात, म्हणून काढली. पावसाचं वातावरण दिसलं म्हणून कपडे काढून घेतले. ती आत नेऊन ठेवली की काय होणार, ते राहून जातील. म्हटलं नंतर लागलंच घड्या घालून होतील म्हणून तिथेच ठेव म्हटलं हर्षदाला. माझी एक सवय आहे फराळातलं म्हणजे कोणताही पदार्थ करते ज्या दिवशी करेल ना त्या दिवशी आधी देवाला दाखवायचा. दिवाळी दिवशी किंवा इतर दिवशी आपण दाखवतोच दिवाळीच्या त्या पाच सहा दिवसात, पण ज्या दिवशी करेन त्या दिवशी मी दाखवते. तर आज गुरुवार असल्यामुळे आणि दोन्ही लाडू बेसनचेच असल्यामुळे, कारण आपली बुंदी होती ती पण बेसनचीच आहे आणि बेसनचे लाडू. आणि ज्या दिवशी लाडू केले त्या दिवशी गुरुवार आल्यामुळे म्हटलं आपण दाखवूया, कारण इतरही दाखवतेच. स्वामी समर्थांना पण बेसनचा पदार्थ आवडतो आणि आपल्यालाही छान वाटतं ते दाखवलं की. नैवेद्याला मी तेच दाखवले, दोन्ही लाडू दाखवून घेतले. तर बुंदीचे लाडू दाखवले नव्हते, तर हे असे झालेत बघा बुंदीचे लाडू. मळी काढले ना की असा कलर सुरेख येतो, नाहीतर मग जरा असे कलरवर जरासा परिणाम होतो. हे थोडा वेळ असेच हवेवर असे ठेवायचे आणि मग नंतर भरायचे असतात. वेळ कार्यक्रमात वगैरे करतात, आमच्या दिवाळीला पण आम्ही करतो ना, तर म्हणजे जरी दिवस दिवसभरात कधीही गेले तरी त्या दिवशी रात्री असे ठेवायचे आणि मग दुसऱ्या दिवशी भरायचे, अशी पद्धत आम्ही आमच्याकडे. तर एखादं कापड किंवा ओढणी आता झाकून ठेवेन. आणि आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं असल्यास प्लीज सबस्क्राईब करा, किंवा हा व्हिडिओ तुम्ही नवीनच पाहत असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.